स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, Government of Maharashtra Ministry of Railways. तर मित्रांनो, रेल्वेमध्ये तुमच्या एन टी पी सीच्या साडे अकरा हजाराहून जास्त वॅकन्सीज आलेल्या आहेत. एन टी पी सी तर साडे अकरा हजाराहून जास्त वॅकन्सीज आलेल्या आहेत. तर काय आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या पोस्टच्या किती जागा आहेत आणि तुमचे एज्युकेशन किती लागणार आहे, तुमचं क्वालिफिकेशन किती लागणार, तुमचं एज लिमिट काय लागणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट आणि नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल, जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सेंट्रल एम्प्लॉयमेंट नोटीस. तर मित्रांनो, इथं recruitment of the technical popular category N T P C graduate under graduate. तर मित्रांनो, तुमचं जे ग्रॅज्युएशन झाले असेल त्याच्यावर पण आहेत आणि अंडर ग्रॅज्युएशन पण या जागा आहेत. Application are the invited from. तर इथं कॅन्डिडेट इथं सूचना दिलेल्या आहेत. ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे काय, तर बघू शकता तुमचं जे ऑनलाईन फॉर्म भरण्याची डेट आहे ती केव्हापासून सुरू होणार आहेत बघा. ओपनिंग डेट ऑफ ॲप्लिकेशन चौदा नऊ, तर चौदा सप्टेंबरपासून तुमची फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि तेरा दहा तेरा दहा दोन हजार चोवीस म्हणजे सप्टेंबर तेरा ऑक्टोबरपर्यंत तुमची मुदत आहे, तेरा तारखेपर्यंत. तर मित्रांनो, वॅकन्सीज बघू शकता, खूप मोठ्या वॅकन्सीज आहेत, जास्तीत जास्त पदेही भरणार आहे रेल्वे. तर त्याच्यामध्ये बघा चीफ कमिशनर, तर बघू शकता इथं तुम्हाला सांगतो मित्रांनो, चीफ कॉमेरिकल ट्रेक तिकीट सुपरवायझर, तर इथं बघू शकता अठरा ते छत्तीस तुमचं जे वय आहे ते अठरा ते छत्तीस असणार आहे. त्याच्यामध्ये जागा बघा सतराशे शहात्तर सॉरी सतराशे छत्तीस तुमच्या जागा आलेल्या आहेत मित्रांनो. स्टेशन मास्तरच्या बघा, स्टेशन मास्तरच्या त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, स्टेशन मास्तरच्या अठराशे छत्तीस वय आहे, वय एज लिमिट आणि नऊशे चौऱ्याण्णव जागा आहे स्टेशन मास्तर. तर गुड्स अँड ट्रेन मॅनेजर, तर मित्रांनो त्याच्या एकतीसशे चौवेचाळीस जागा आहेत. आणि ज्युनियर अकाउंट असिस्टंट टायपिस्ट, तर त्याच्या त्याच्या तुमच्या जागा आहेत पंधराशे सात आणि सिनियर क्लर्क टायपिस्ट त्याच्या आहेत सातशे बत्तीस. तर आठशे आठ हजार एकशे तेरा टोटल वॅकन्सीज आहेत इथं. आणि तुम्हाला जे वय आहे त्या वयमध्ये जे कॅटेगरीवाले असतील तर त्यांना तीन वर्ष त्यांना सूट देण्यात आलेली आहे, असं आपल्याला इथं माहिती दिली आहे रेल्वे बोर्डाने. तर पुढे बघा मित्रांनो, आता तुम्हाला इम्पॉर्टंट जी माहिती आहे ती देतो मी बघा. अंडर लेवल ग्रॅज्युएट गेट या जागा तुम्ही बघू शकता इथं. तर या झाल्या दुसरे. आता इम्पॉर्टंट जे आहे ते तुम्हाला बघा, तर अंडर ग्रॅज्युएट पोस्टवर तिथे या ग्रॅज्युएट पोस्टवर झाले आहे. आता अंडर ग्रॅज्युएट बघा तुम्ही, कॉमेरिकल तिकीट क्लर्क बघू शकता इथं, त्याला दोन हजार बावीस जागा आहेत वॅकन्सीज. आणि अकाउंट क्लर्क टायपिस्ट इथं अठराशे तेहतीस वय आहे त्याला, इथं अठराशे छत्तीस होतं, तर दोन हजार बावीस या जागा आहेत. आणि अकाउंट क्लर्क टायपिस्टला आहेत तीनशे एकसष्ट जागा. ज्युनियर क्लर्क टायपिस्टला आहेत एकोणावीस हजार नऊशे पेमेंट असणार आहे तुम्हाला, अठराशे तेवीस वय, नऊशे नव्वद जागा. आणि ट्रेनर जे आहे क्लर्क तर त्याला आहेत बहात्तर जागा, टोटल तीन हजार चारशे पंचेचाळीस जागा आहेत. तर अशा ह्या टोटल मित्रांनो जागा आहेत, बघू शकता. तर याला पण एज लिमिट तुमचं तीन वर्ष एज लिमिट तुम्हाला तिथं सूट मिळणार आहे. Upper age limit include relaxation three years of behind prescribed age limit as on time message due to COVID nineteen. Covid नाईन्टीनमध्ये बघा ज्यांचं वय हे झालेलं आहे, संपलेलं होतं, तर त्यांना सूट पण दिली जाणार आहे वयामध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीनं रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डने ही जाहिरात काढलेली आहे. त्यामुळे आता लवकरच अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि लवकरच तुमची जे आहे तर सर्वात मोठी ही अपडेट आहे. तर ग्रॅज्युएशन तुमचं जर झालं असेल ग्रॅज्युएशन तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर लवकरात लवकर ही भरती सुरुवात होणार आहे फॉर्म भरायला. तर मित्रांनो चौदा तारखेपासून फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे. आतापासूनच तुम्ही रेल्वेचा अभ्यास चांगला चालू ठेवा मित्रांनो. याच्यामध्ये भरपूर जागा निघालेल्या आहेत, साडे अकरा हजारच्या आसपास तुमच्या जागा निघालेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डने तुम्हाला माहिती दिलेली आहे, ऑफिशियल माहिती आहे मित्रांनो. जर तुम्हाला याच्यात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर बघा तुम्ही रेल्वे भरती बोर्डने एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागा आता काढलेल्या आहेत. तर ज्यांचे मुलांचे ग्रॅज्युएशन झालेले आहे, अंडर ग्रॅज्युएशन झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या एन टी पी सीमध्ये ही भरती निघालेली आहे. त्यामुळे तुम्ही ही माहिती बघू शकता की अतिशय इम्पॉर्टंट अशा बघू शकता अशा डेट आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही माहिती वगैरे. तर ओपनिंग डेट त्यांनी दिलेली आहे एकवीस नऊपासून दोन हजार चोवीसपर्यंत आणि एकवीस दहा दोन हजार चोवीसपर्यंत तेवीस वर्षपर्यंत. तर वॅकन्सीज इथं बघू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो ही रेल्वे भरती बोर्डामध्ये ही जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला काही समजलं असेल नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.